माझ्या भक्ताचे मी इतर कोणत्याही गोष्टी बघत नाही. तो कोणत्या कुटुंबात जन्मला आहे, त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, तो श्रीमंत आहे का गरीब आहे, राजाच्या घरात जन्मला आहे का एखाद्या दरिद्री व्यक्तीच्या घरात जन्मला आहे, तो रूपवान आहे का अरूपवान आहे, तो शारीरिक दृष्ट्या सुदृढ आहे का अपंग आहे, तो शक्तिमान आहे का कमकुवत आहे, त्याच्याजवळ संपत्ती धन आहे का तो दरिद्री आहे, तो सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, अशा कोणत्याही गोष्टी मी पाहत नाही अर्जुना. मी पाहतो ती फक्त त्याच्या हृदयात असणारे माझ्याबद्दलचे नितांत आणि उत्कट प्रेम म्हणजेच भक्ती.